उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये घेतलेल्या सभेत बोलताना राजकारणात एखाद्याला पाडण्यासाठी आम्ही सेलिब्रिटींना उभं करतो असं विधान केलं आणि त्याचे पडसाद राजकीय वर्तुळात तर पडलेच, परंतु शिरूर लोकसभा मतदारसंघात ते अधिक तीव्रतेने जाणवले. त्याचं कारण म्हणजे शिरूरचे विद्यमान खासदार डॉक्टर amol kolhe ते अभिनेते आहेत आणि त्यांना दोन हजार एकोणीसच्या लोकसभेसाठी दिलेल्या उमेदवारीवरून अजित पवारांनी हे विधान केल्यानं त्या संदर्भात चर्चा सुरू झाली आहे. डॉक्टर amol kolhe यांनीही अजित पवारांच्या टीकेला उत्तर दिले, परंतु यानिमित्त एक मुद्दा उपस्थित झाला आणि तो म्हणजे सेलिब्रिटी उमेदवार. भारतामध्ये असे सेलिब्रिटी उमेदवार कुठं कुठं दिलेत याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपणास एक विनंती, आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. सेलिब्रिटी उमेदवारांबद्दल बोलताना पहिलं नाव आठवतं ते बॉलिवूडचे शहनशाह बिग बी amitabh bachchan यांचं. त्यांनी काँग्रेस पक्षातून एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये अलाहाबादमधून लोकसभेची निवडणूक लढवली आणि ते खासदार झाले, परंतु त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये राजीनामा दिला. बॉलिवूडचे पहिले सुपरस्टार राजेश खन्ना यांनी देखील एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून नवी दिल्लीच्या जागेसाठी निवडणूक लढवली होती, ते देखील खासदार होते. सुनील दत्त यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये काँग्रेसकडून मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून पाच वेळा लोकसभेची निवडणूक लढवली होती, ते देखील खासदार होते. प्रसिद्ध अभिनेते dharmendra यांनी दोन हजार चार मध्ये भाजपकडून लोकसभेची निवडणूक लढवली होती. राजस्थानमधील बिकानेरचे ते दोन हजार चार ते दोन हजार नऊ दरम्यान खासदार होते. dharmendra यांच्या पत्नी व प्रसिद्ध अभिनेत्री हेमा मालिनी या भाजपच्या विद्यमान खासदार आहेत. त्यांनी मथुरा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी देखील त्यांना याच मतदारसंघातून भाजपकडून जाहीर झालेल्या पहिल्याच यादीत उमेदवारी घोषित झाली आहे. dharmendra यांचे पुत्र व प्रसिद्ध अभिनेते सनी देओल यांनी पंजाबमधील गुरुदासपूर मतदारसंघातून भाजपकडून निवडणूक लढवली. ते विद्यमान खासदार आहेत, परंतु त्यांच्या संसदेतील उपस्थितीवरून अनेक प्रश्न उपस्थित झाले. त्यांची संसदीय कामकाजातील उपस्थिती ही केवळ अठरा टक्के आहे. प्रसिद्ध अभिनेते मिथुन चक्रवर्ती राज्यसभेचे सदस्य होते. त्यांनी ममता बॅनर्जींचा पक्ष टीएमसीने मिथुन यांना राज्यसभेत खासदारकी दिली होती. ते दोन हजार चौदा पासून डिसेंबर दोन हजार सोळा पर्यंत टीएमसीकडून राज्यसभेत खासदार होते. सव्वीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी त्यांनी राज्यसभा खासदार म्हणून राजीनामा दिला. पुढे त्यांनी दोन हजार एकवीस मध्ये भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. प्रसिद्ध अभिनेते govinda यांनी काँग्रेसकडून दोन हजार चार मध्ये उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवली. त्यावेळी खासदारही झाले, परंतु पुढे दोन हजार आठ मध्ये त्यांनी राजकारण सोडलं.
स्मृती इराणी या मोदी सरकारमधील विद्यमान मंत्री आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसच्या अमेठी मतदारसंघातून भाजपकडून निवडणूक लढवली आणि राहुल गांधी यांचा पराभव केला. त्या जायंट किलर ठरल्या. विद्यमान मोदी सरकारमध्ये त्या महिला व बालविकास आणि वस्त्रोद्योग मंत्री म्हणून कार्यरत आहेत. नुसरत जहाँ यांनी दोन हजार एकोणीसमध्ये तृणमूल काँग्रेसकडून बसीरहाट लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्या विद्यमान खासदार आहेत. एन टी रामाराव तेलुगू चित्रपटसृष्टीतील हे प्रसिद्ध अभिनेते. त्यांनी तेलुगू देसमची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये केली आणि पुढच्याच वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षानं बहुमत प्राप्त केलं. ते आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री झाले. एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत ते मुख्यमंत्री होते. त्यानंतर पुन्हा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली झालेल्या निवडणुकीत त्यांची पार्टी सत्तेत आली आणि ते पुन्हा दुसऱ्यांदा आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री झाले. अखिल भारतीय अण्णा द्रविड मुनेत्र कळघम हा तमिळनाडू राज्यातील महत्त्वाचा राजकीय पक्ष आहे. या पक्षाच्या प्रमुख म्हणून जयललिता यांनी दीर्घकाळ राजकारणात काम केलंय. तमिळनाडूच्या त्या मुख्यमंत्री होत्या. प्रसिद्ध अभिनेत्री जया बच्चन या दोन हजार चार सालात समाजवादी पक्षातून राज्यसभेच्या खासदार झाल्या. याच पक्षातून दोन हजार सहा, दोन हजार बारा, दोन हजार अठरा आणि दोन हजार चोवीस असा सलग पाच टर्म त्या राज्यसभेच्या खासदार आहेत. प्रसिद्ध अभिनेत्री जयाप्रदा या एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये तेलुगू देसम पक्षात सामील झाल्या. त्यानंतर एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्या पक्षातील चंद्राबाबू नायडू यांच्या गटात सामील झाल्या. पक्षाचे प्रमुख चंद्राबाबू नायडू यांच्याशी मतभेद झाल्यामुळे त्यांनी तेलुगू देसम पक्ष सोडला आणि समाजवादी पक्षात प्रवेश केला आणि दोन हजार चारच्या सार्वत्रिक निवडणुकीत रामपूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि त्यात त्यांना यशही मिळालं. त्यांनी भाजपकडून उत्तर प्रदेशमधील रामपूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. अभिनेत्री म्हणून नावलौकिक मिळवल्यानंतर नवनीत कौर यांनी लग्नानंतर अमरावती लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवली आणि जिंकलीही. महाराष्ट्रातील अमरावती लोकसभेच्या त्या विद्यमान खासदार आहेत. अभिनेत्री किरण खेर या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षातून चंदीगड लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार आहेत. रवी किशन यांनी काँग्रेसमधून उत्तर प्रदेशातील जौनपूर मतदारसंघातून दोन हजार चौदाच्या सार्वत्रिक निवडणुका लढवल्या, मात्र त्यावेळी त्यांना यश मिळालं नाही. फेब्रुवारी दोन हजार सतरामध्ये त्यांनी काँग्रेस पक्ष सोडला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमधून दोन हजार एकोणीसमध्ये उत्तर प्रदेशातील गोरखपूर लोकसभा मतदारसंघातून ते विजयी झाले. सध्या ते विद्यमान खासदार आहेत. दीपक अधिकारी हा बंगाली अभिनेता आहे, ज्याला देव या नावाने ओळखलं जातं. देव यांनी घाटल मतदारसंघातून तृणमूल काँग्रेसचे उमेदवार म्हणून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला.
मिमी चक्रवर्ती यांनी दोन हजार एकोणीसमध्ये राजकारणात प्रवेश केला आणि तृणमूल काँग्रेसच्या उमेदवार म्हणून त्यांनी सार्वत्रिक निवडणुकीत जाधवपूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. यासारखे सेलिब्रिटी लोकसभा, विधानसभा निवडणुकांमध्ये विविध राजकीय पक्षांकडून उभे राहतात. त्यावेळी खरंच ते लोकप्रतिनिधी म्हणून उभा राहिलेत की केवळ समोरचा उमेदवार पाडण्यासाठी त्यांच्या लोकप्रियतेचा वापर करण्यासाठी त्यांना उभा केले, असा प्रश्न अनेकदा पडतो. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जे वक्तव्य केलं ते बहुतांशी खरं देखील आहे, परंतु त्याला काही सेलिब्रिटी अपवाद देखील ठरलेत. राजकारण हे पूर्णपणे वेगळं क्षेत्र आहे. इथं लोकांचं दैनंदिन प्रश्नांशी संबंधित आणि विकासात्मक कामांविषयी दूरदृष्टिकोनातून काम करण्याची आवश्यकता असते. त्यामुळे केवळ सेलिब्रिटी असल्यामुळं त्यांना लोक मतदान करीत असतील तर ती लोकांची देखील चूकच आहे. या सेलिब्रिटी उमेदवारांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर For the people news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. धन्यवाद.